आता आमचे शेवटचे दोन पंप राहिले, आता पूर्ण वावर झाला, आता आम्हाला घरी जायचे. ओके ओके मी काय काय आणणार पुढे पुढे बोल बोल करत नाही.
ओके. <laughs>
सकाळचे वाजलेत नऊ आणि सुट्टीनिमित्त घरी आलो होतो. घरी आल्यावर शेतात एक चक्कर झालाच पाहिजे म्हणून आज आलो होतो आपल्या घरच्या शेती कंपनीत. चला तर मग आज आहे आपला कंपनीत पहिला दिवस. सोबत आणला होता डब्बा, वॉटर बॉटल आणि लागूया कामाला. आज आपल्याकडे काम होतं तुरीच्या डिऱ्या कुटण्याचं. तुरीच्या डिऱ्या कुटणे म्हणजे तुरीची आईट सरळ न वाढता साईडने वाढावी म्हणून हे केलं जातं. कंपनीमध्ये आज पहिला दिवस म्हणून मी होतो सर्वात मागे. सर्वात पुढे शेतीचे मालक म्हणजेच पप्पा, त्यानंतर साईडला होते काका. अर्ली मॉर्निंगचा व्हिटॅमिन डी आणि फ्रेश अशी हवा आणि काम करण्यात मज्जा येत होती. त्यानंतर मग हळूहळू करत आम्ही बरंच काम पूर्ण केलं. त्यानंतर मग काम झाल्यावर मी निघालो दुसऱ्या शेतीकडे, जिथे भाऊ आणि गोपाल भाऊ काम करत होते. ह्या शेतामध्ये चालू होतं सोयाबीनवर फवारणी करणे. त्यानंतर हे दोघे आमचे शेतकरी मित्र संपूर्ण वर्ष आमच्यासाठी राब राब राबणारे. फवारणी पंपामधलं औषध संपल्यानंतर मग हे दोघे आले परत औषध आणि पाणी घेण्यासाठी. जो तो आपल्या कामात व्यस्त होता आणि आपापलं काम संपवून परत घरी जाण्याच्या तयारीत होते.
आता आमचे शेवटचे दोन पंप राहिले, आता पूर्ण वावर झाला, आता आम्हाला घरी जायचे. ओके ओके मी काय काय आणणार पुढे पुढे बोल बोल करत नाही.
ओके. <laughs>
चला तर मग हे दोघे लागले आपल्या कामाला आणि त्यानंतर मी गेलो अमराईमध्ये, जी की आपल्या दादांची आहे. अमराईमध्ये एक चक्कर मारला आणि परत निघालो दुसऱ्या शेतीकडे, जिथे आई काम करत होती. आपल्या मागील व्लॉगमध्ये बघितला असेल तुम्ही हा स्पॉट, जो की आपला पार्टीचा स्पॉट आहे आणि वॅकेशन एन्जॉय करण्याचा. चला मग करूया परतीचा प्रवास आणि पोहोचलो त्या शेतात जिथे आई काम करत होती. आईला थोडी मदत केली आणि मग काम संपवून आम्ही निघालो घराकडे. चला तर मग भेटूया पुढील व्लॉगमध्ये.